चला, ओम साईराम. तर आपण निघलोय आता मांगी तुंगीला. तर आजचा ब्लॉग नक्की बघा. हे बघा, आपली गाडी बिडी रेडी आहे, सगळे तयार आहे. चला जाऊया आता मांगी Tungi कळवण सातारा.
ओम साईराम. तर बघू शकता आपलं सगळं आवरलेलं आहे आणि आपण निघलो आहे मांगी Tungi ट्रॅकिंगसाठी. सर्व मित्रमंडळी आपले आलेले आहे शिर्डीवरून आणि आपण आवरून वगैरे बॅगेवरून आपलं सर्व सामान घेऊन गाडीत बसणार आहोत आणि जाणार आहोत मांगी तुंगीला. ओम साईराम. ओम साईराम. तर आपण आता निघालेलो आहे घरून मांगी Tungi ट्रॅकिंगसाठी कळवण सटाणा या साईडला. तर खूप सुंदर असा आपला आजचा ट्रॅक असणार आहे.
हा, मला सगळे राहता, भांडे घासतो,
तर संपूर्ण ब्लॉग नक्की बघा, खूप सुंदर आहे मांगी Tungi tracking. तर चला जाऊया आता मांगी तुंगीला.
चहा पितो,
ओम साईराम.
सगळं करतो मामी मी.
तिकडे तर मिसळ मिसळ तिकडं, इकडं रस्ता वाढत आहे. तर आता प्लेट लाईट मोठी आणली हो.
भजे भजे. हम्म मामी गेले गावाला. बॉस आहे, बॉस सुरू झाले आता. बॉस कसा आहे क्वालिटी?
एकच नंबर आहे.
यांनी घेतली मिसळ मस्त.
मिसळ खायला ये माय.
इकडं भजे पाव तात्याचे. हा पाच रस्सा सोडाय.
मिसळ खायला ये माय म्हणा. दोन पाच रुपये भरले तर चालेल, फक्त गाडी लोड झाली पाहिजे. रोज गाडी आता उभं राहायचं काही भाव आता.
बॉस कसा आहे रस्ता?
ओम साईराम. तर आपण आता पोहोचलेलो आहे चांदवड येथे. बघू शकता चांदवडचे डोंगर वगैरे. चांदवडची रेणुका माता इथं मंदिर आहे जवळच, पण आपल्याकडे टाईम नसल्यामुळे आपण तिकडे जाणार नाही. आपण डायरेक्ट जाणार आहोत मांगी तुंगीकडे ट्रॅकिंगसाठी. तर चला जाऊया आता मांगी Tungi ट्रॅकिंगला. ओम साईराम, हर हर महादेव. तर बघू शकता आपण आता पोहोचलेलो आहे सटाणा. बघू शकता आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा आपल्याला इथं बघायला भेटला आणि घुसलेला आहे आपण आता कमानीमधून वरती मांगी तुंगीकडे जाण्यासाठी. तर चला जाऊया आता tracking ला. ओम साईराम, हर हर ओम साईराम, हर हर महादेव. तर आपण आता पोचलेलो आहे, बघू शकता इथं कमान आहे. या कमानीतून आपण जाणार आहोत मांगी Tungi tracking ला सुरुवात करायला. तर बघू शकता समोरच लागलेला आहे आपल्या मांगी तुंगीचा डोंगर. खूप सुंदर असा निसर्गरम्य मांगी तुंगीचा tracking आता आपण थोड्याच वेळात सुरू करणार आहोत. आधी गाडीची पार्किंग वगैरे बघून पार्किंगला गाडी लावणार आहोत आणि मग जाणार आहोत tracking साठी. ओम साईराम, हर हर महादेव.
ही मांगी आणि इकडे समोर तर आहे Tungi आणि इकडे पार्किंगची व्यवस्था गाडी आहे.
ओम साईराम. तर आपण आता पोहोचलेलो आहे पायथ्याशी मांगी तुंगीच्या आणि tracking ला सुरुवात केलेली आहे. आधी आपण गाडी वगैरे पार्किंग करून मस्तपैकी वरती जाण्यासाठी तिकीट आहे, ते प्रति माणूस वीस रुपये, प्रति व्यक्ती वीस रुपये तिकीट आहे. तर आपण सात जणांचे तिकीट काढले एकशे चाळीस रुपयाचे तिकीट वगैरे घेऊन आपण तिथं समोरून जाणार आहोत, एंट्री करणार आहोत मध्ये वरती जाण्यासाठी tracking ला. तर चला जाऊया, बघू शकता. ओम साईराम, ओम साईराम. तर आपण आता इथं तिकीट वगैरे चेक करून इथं तिकीट फाडतात, चेक करतात आणि आपण वरती काहीच वस्तू घेऊन जाऊ नाही शकत, फक्त पाण्याची बॉटल वगैरे आणि एक प्लास्टिकची पिशवी वगैरे पाण्याच्या बॉटलसाठी. बाकी ते चप्पल वगैरे, बुटं, तुमचं सर्व काही तर तुमचे बॅग वगैरे ते जमा करावं लागत्या आणि इथूनच पाण्याच्या बॉटल वगैरे घ्यावं लागतात. सर्व काही तुम्हाला जे आवश्यक वस्तू आहे खायच्या प्यायच्या सर्व इथून घ्यायच्या. आणि इथून आपण सुरुवात केलेली आहे tracking साठी. ओम साईराम, हर हर महादेव.
आपले पोर भाऊ येईल येतात कवन साठवण्यावरून.
बघू शकता आपल्यासोबत आपले मित्रमंडळी शिवा भाऊ, चांगदेव भाऊ, राजेंद्र भाऊ.
तर आता सुरुवात केली tracking ला. किती वाजले आता?
तर चला चढूया आता वरती.
टायमिंग बघून घ्या, दीड वाजला. दीडला वरती चाललोय बिगर चप्पलचं आहे. चप्पल बिप्पल काय अलाउड नाही वरती. अरे शिवा, मस्त झाडं झुडपं आहे, मस्त निसर्गरम्य वातावरण.
किती वेळ लागला जायला यायला?
एक लाख.
एक तास, एक घंटा,
हम्म हाँ, एक घंटा.
गुजरात.
एक घंटे में ऊपर जाके आए दोनों तरफ.
गुजरात.
उधर भी
वो हमारे रुकने पर चलता है, वो चलो पड़ता है.
उधर भी गए थे क्या? इधर भी गए थे वो साइड में?
उधर गए थे क्या?
इ- इधर गए थे, उधर नहीं गए थे.
नहीं गए क्या?
चलो कोई बात नहीं. बघू शकता सीन, क्वालिटी आणि क्वांटिटी. नात करते का?
नुकतीच येथे जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फूट उंच मूर्ती साकारण्यात आली आहे. या मूर्तीचा पंचकल्याणक, प्राणप्रतिष्ठा व महामस्ताभिषेक सोहळा फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये संपन्न झाला. हा पुतळा मांगी डोंगरावर सुमारे साडेचार हजार फूट उंचीवर साकारण्यात आलेला आहे. हे काम पूर्ण होण्यास सुमारे एकोणीस वर्ष एवढा कालावधी लागला. ही मूर्ती उभारण्यासाठी प्रथम एकशे वीस फूट लांबीच्या कापडावर प्रस्तावित मूर्तीचे चित्र रेखाटण्यात आले व त्या बहरहुकूम ही मूर्ती घडवण्यात आली. मूर्तीची रचना निश्चित करण्यासाठी अनेक दिवस अभ्यास सुरू होता. त्यासाठी ग्रीक तत्त्वज्ञानासह पाली, संस्कृतसह दहा भाषातील ग्रंथांचा अभ्यास करण्यात आला. जैन परंपरेतील वसुनंदी ग्रंथातील उल्लेखाचाही अभ्यास करण्यात आला. संस्कृत ताडपत्रावरील ग्रंथ, तामिळ, कन्नड, तेलुगू, वैष्णव ग्रंथ, द्रविड, हिडा, ग्रीक मायथॉलॉजी आदी ग्रंथातील वर्णनांचा अभ्यास झाला.
आप्पा, कसं वाटतंय? भारी ना? मजा येते ना? जिरली? कसं आहे मग मांगी Tungi?
त्यात उल्लेख असलेल्या अंगुलीचे प्रमाण
आप्पा, कसं वाटतं? गार गार वाटतं का?
अभ्यासण्यात आले. त्याचे रूपांतर फुटात करून मूर्तीचे परिमाण निश्चित करण्यात आल्याने ही विश्वातील सर्वा सर्वांग सुंदर मूर्ती तयार झाली आहे.
हा, दमले ना? ओम साईराम. तर आपण आलेलो आहे मांगी Tungi ट्रॅकसाठी कळवण सटाणा तालुक्यामध्ये.
त्यामुळे मांगी Tungi हे जैन धर्मीयांचे जागतिक तीर्थस्थळ म्हणून
बघू शकता, आपल्यासोबत आपले मित्रमंडळी आहे. शिवा भाऊ आहे, तात्या भाऊ आहे, विकी भाऊ आहे आणि मी स्वतः आहे.
होऊ लागले आहे.
सागर भाऊ, कसं वाटतं तुम्हाला मांगी Tungi?
भाऊ.
किती पायऱ्या आहे सर? तुम्ही पायऱ्या मोजल्या का?
साडेतीन हजार पाहिल्या भाऊ.
पहा माझा घाम. हे आमचे संदेश भाऊ आहे, बघू शकता. संदेश भाऊ दमले नाही, त्यांची काही इच्छा नाही आता बोलायची. तर खूप सुंदर ट्रॅक आहे, एकदा नक्की या.
नक्की करावा. माझी तर इच्छाच नाही राहिली भाऊ.
जबरदस्त. साडेतीन हजार पायऱ्या आहे. तर आपण निम्म्या याच्यात आलोय आता. इकडे वरती जायचं अजून आपल्याला. पायऱ्या बघा माग. तर सुंदर असं पाहू शकता घाम, कपडे बघा, मागचा नजारा पहा.
भारी वाटलं पण.
हे पायऱ्या बघा माग. अजून निम्म्या रस्त्यात जायचंय.
तंगडी गोळे दाखवा आता.
सागर भाऊ काय म्हणता बा? थकले सागर भाऊ. सुंदर ट्रॅक आहे, पूर्ण व्हिडिओ बघा. चला आता जाऊया पुढच्या प्रवासाला. थोडं राहिलं आता. ओम साईराम. सगळ्या चढीच्या पायऱ्या. आपण हे मांगीला जाणार, मांगी करून मग इकडे तुंगी या त्या गडावर जाणार.
अत्यंत टणक मानल्या जाणाऱ्या सह्याद्री पर्वत राजीच्या काळ्या बेसाल्ट पाषाणाचा डोंगर कापून तयार केलेली मूर्ती अन्य मूर्तींच्या तुलनेत अधिक टिकाऊ व सर्वांग सुंदर मानली जात आहे. जैन तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांच्या या एकशे आठ फुटी मूर्तीची नोंद लवकरच गिनीज बुक ऑफ मध्ये केली जाणार आहेत. या मूर्तीचे साधारण मापे असे आहेत. डोक्याचे केस पाच फूट, मुख बारा फूट, मान चार फूट, कान चौदा फूट, मान ते छाती बारा फूट, छातीने नाभी बारा फूट, नाभीचे टोंगळे छत्तीस फूट, डोंगळे चार फूट, डोंगळे ते पायाचा गोटा एकोणतीस फूट, तळपाय चार फूट, कमळ पाच फूट, चौथरा तीन फूट अशा भव्य आकाराची ही मूर्ती आहे. या मूर्तीपर्यंत पोहोचण्यासाठी तीन प्रकारचे मार्ग तयार करण्यात आले आहेत. या पुतळ्याच्या जागी पोहोचण्यास चार लिफ्टही तयार करण्यात आले आहेत.
मांगी Tungi हा महाराष्ट्रातील एक किल्ला आहे. नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात भिलवड गावानजीक हा किल्ला उभा आहे. येथे एक जैन तीर्थक्षेत्र देखील असून
आपण आता आलेलो पहिल्या टप्प्यात.
तेथे चढून जाण्यासाठी सुमारे साडेतीन हजार पायऱ्या आहेत.
या किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्गामध्ये येतो. नुकतीच येथे जैन धर्माचे पहिले तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फूट उंच मूर्ती साकारण्यात आली आहे.
चला पुढे चले मागे आप्पा चला.
या मूर्तीचा पंचकल्याणक, प्राणप्रतिष्ठा व महामस्तकाभिषेक सोहळा फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये संपन्न झाला. हा पुतळा मांगी डोंगरावर सुमारे साडेचार हजार फूट उंचीवर साकारण्यात आलेला आहे. हे काम पूर्ण होण्यास सुमारे एकोणीस वर्ष एवढा कालावधी लागला. ही मूर्ती उभारण्यासाठी प्रथम एकशे वीस फूट लांबीच्या कापडावर प्रस्ताविक मूर्तीचे चित्र रेखाटण्यात आले व त्याबरहुकूम ही मूर्ती घडवण्यात आली. मूर्तीची रचना निश्चित करण्यासाठी अनेक दिवस अभ्यास सुरू होता. त्यासाठी ग्रीक तत्त्वज्ञानासह पाली, संस्कृतसह दहा भाषांतील ग्रंथांचा अभ्यास करण्यात आला. जैन परंपरेतील वसुनंदी ग्रंथातील उल्लेखाचाही अभ्यास करण्यात आला. संस्कृत ताडपत्रावरील ग्रंथ, तामिळ, कन्नड, तेलुगू, वैष्णव ग्रंथ, द्रविड, हिडा, ग्रीक पायथॉलॉजी आदी ग्रंथातील वर्णनाचा अभ्यास झाला.
आराध्य कीर्तिमान आठ फूट का भगवान ऋषभदेव ऋषभगिरी मांगी Tungi. आपण आलेले मांगी Tungi.
त्यात उल्लेख असलेले
खूप सुंदर असं
अंगुलीचे प्रमाण अभ्यासण्यात आले.
तीर्थक्षेत्र जैनपुरात
त्याचे रूपांतर फुटात करून मूर्तीचे परिमाण निश्चित करण्यात आल्याने ही विश्वातील सर्वात सुंदर मूर्ती तयार झाली आहे.
विश्वप्रसिद्ध दिगंबर जैन तीर्थक्षेत्र आहे. पूर्ण माहिती आपण सांगणार पूर्ण व्हिडिओमध्ये.
त्यामुळे मांगी Tungi हे जैन धर्माचे जागतिक तीर्थस्थळ म्हणून होऊ घातले आहे. अत्यंत टणक मानल्या जाणाऱ्या सह्याद्री पर्वत पर्वतराजीच्या काळ्या बेसॉल्ट पाषाणात डोंगर हे कापून तयार केलेली ही मूर्ती अन्य मूर्तींच्या तुलनेत अधिक टिकाऊ व सर्वसुंदर मानली जात आहे.
जैन तीर्थंकर भगवान ऋषभदेव यांच्या या एकशे आठ फुटी मूर्तीची नोंद गिनीज बुकामध्ये केली आहे. या मूर्तीची साधारण मापे अशी आहेत. डोक्याचे केस पाच फूट, मुख बारा फूट, मान चार फूट, कान चौदा फूट, मान ते छाती बारा फूट, छाती ते नाभी बारा फूट, नाभी ते डोंगळे छत्तीस फूट, डोंगळे चार फूट, डोंगळे ते पायाचा गोटा एकोणतीस फूट, तळपाय चार फूट, कमळ पाच फूट, चौथरा तीन फूट अशा भव्य आकाराची ही मूर्ती आहे.
आपण फायनली पोहोचलेले आता मांगीच्या गडावर.
या मूर्तीपर्यंत पोहोचण्यासाठी तीन प्रकारे मार्ग तयार करण्यात आले आहे.
बघू शकता बा, शिवा भाऊ, सांग्या भाऊ मांगी Tungi मांगीचा वरती बघा टोकदार किल्ला, मस्त डोंगरात कोरेल.
यामध्ये पुतळ्याच्या मागे जाण्या पोहोचण्यासाठी चार लिफ्ट तयार करण्यात आले आहेत.
जाऊया आता बाहेर, मस्त तुम्हाला दाखवतो ना ना साईराम.
हा पाहिजे बाटली करून.
ए भाऊ, शिवाची बाटली दे, मारीन शिवा. ए शिव, हे रे दे. हे बघा, बछडे बिछडे मस्त आहे.
हे एक जैन तीर्थस्थानक असल्याने भाविकांची येथे कायम गर्दी असते. महावीर जयंती हा देखील महत्त्वाचा सण असतो. भिलवड गावातच असलेल्या मांगी Tungi ट्रेकद्वारे याची देखरेख ठेवली जाते. पायथ्याशी मोठे आदिनाथ मंदिर असून मोठ्या आणि भव्य अशा महावीरांच्या पुतळा प्रतिमा येथे आहेत. डोंगरावर ऐतिहासिक आणि धार्मिक संदर्भ असलेल्या अनेक गुहा असून त्या महावीर गुहा, शांतीनाथ, आदिनाथ, पार्श्व म्हणून ओळखल्या जातात. मांगी डोंगरावर कृष्णकुंड असून ते कृष्णाच्या शेवटच्या दिवसाचे प्रतीक समजतात. येथे सात मंदिरे असून अनेक जातानाच्या मार्गात अनेक पादुका कोरलेल्या दिसतात. Tungi डोंगरावर पाच मंदिरे आणि दोन गुहा आहेत. मांगी आणि Tungi या जोडणाऱ्या खिंडी सदृश्य मार्गातही दोन गुहा आणि एक मंदिर आहे. गडावरही राहायची सोय
बघा सुंदर असा
करण्यात आलेली आहे. भिलवाड गावातील ट्रस्टच्या धर्मशाळा आहेत.
ते खाली
राहायचे पन्नास रुपये प्रति दिवस इतके नाममात्र भाडे आहेत. गडावरही खाण्याची सोय आहे.
शेड वगैरे
भिलवाड गावातील ट्रस्टच्या मंदिरात खाण्याची सोय आहे.
मेन गेट गाडी आपण वरती
जेवण केवळ फक्त चाळीस रुपये प्रतिव्यक्ती इतके नाममात्र आहे.
आता इकडे वरती चला.
गडावर पाण्याची सोय. गडावर पाणी नाही, त्यामुळे पायथ्यापासूनच पाणी घेऊन जावे लागते. सार्वजनिक वाहतूक. मुंबई आणि पुण्याहून नाशिकला जाण्यासाठी बस किंवा ट्रेनने जाणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. नाशिक येथे उतरा आणि मांगी तुंगीला जाण्यासाठी लोकल बस किंवा शेअर टॅक्सी घ्या. या मार्गावर अनेक लोकल बसेस आणि शेअर टॅक्सी धावतात, कारण ते एक प्रसिद्ध तीर्थस्थळ आहे. मांगी Tungi जुळ्या स्तंभांनी बांधलेले शिखर आहे.
महावीर जयंती दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरी केली जाते. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर महावीर स्वामी यांचा जन्म बिहारमधील कुंडप्रयाग येथे झाला. भगवान महावीरांचे बालपणीचे नाव वर्धमान होते. असे म्हटले जाते की वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांनी राजवाड्यातील सुखाचा त्याग केला आणि सत्याच्या शोधात जंगलाकडे निघाले. घनदाट जंगलात राहून त्यांनी बारा वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर रिजू बालुका नदीच्या काठी साल वृक्षाखाली त्यांना कैवल्य ज्ञान प्राप्त झाले. मात्र जैन धर्माचे पहिले गुरु ऋषभदेव भगवान यांची एकशे आठ फूट मूर्ती नाशिकला आहे. मांगी Tungi शिखराचे धार्मिक महत्त्व. जैन धर्मात अनेक मंदिरे आहेत आणि ती पवित्र मानली जातात. त्यात पद्मासन आणि कयोत्सर्गासह अनेक आसनांमध्ये तीर्थंकरांच्या प्रतिमा आहेत. त्याचे वर्णन सिद्धक्षेत्र म्हणून केले जाते. सुमारे साडेतीन हजार पायऱ्या शिखरांच्या पायथ्याशी जातात, जे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्वाच्या अनेक स्मारकांनी समृद्ध आहे. याशिवाय महावीर, ऋषभनाथ, शांतीनाथ आणि पार्श्वनाथ यांसारख्या महान तीर्थंकरांच्या नावावर असंख्य लेणी आहेत. येथे दरवर्षी एक भव्य जत्रा भरते, जिथे लोक उत्सवाचे साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येने भेट देतात. मूर्तीवर अनेक शिलालेख आहेत, त्यातील बहुतांश कालांतराने खराब झाल्यामुळे स्पष्ट होत नाहीत. येथील आदिनाथ आणि शांतीनाथ लेण्यांच्या खडकावरील अनेक शिलालेख संस्कृत भाषेत आहेत. फेब्रुवारी दोन हजार सोळामध्ये अहिंसेची मूर्ती अखंड दगडात कोरलेली एकशे आठ फुटी मूर्ती येथे अभिषेक करण्यात आला. जगातील सर्वात उंच जैन मूर्ती म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहेत. मांगीगिरी या टेकडीवर सात जुने मंदिरे असून येथे अनेक सत संतांच्या चरणाच्या प्रतिमा आहेत. येथे कृष्णकुंड नावाचा तलाव आहे, जो भगवान श्रीकृष्णांच्या शेवटच्या दिवसाचा साक्षीदार असल्याचे म्हटले जाते. ग्रंथानुसार भगवान कृष्णांचा मोठा भाऊ बलराम यांनीही मोक्ष साधला आणि स्वर्ग प्राप्त केला. येथे बलभद्र गुहा नावाची गुहा आहे, जिथे बलराम आणि इतर अनेक मूर्ती स्थापित आहेत. तुंगगिरी तुंगगिरी शिखर शिखरावर पाच मंदिरे आहेत. आठव्या तीर्थंकर भगवान चंद्रप्रभू यांच्या दोन लेण्या आहेत आणि दुसरी रामचंद्र गुहा आहे. हनुमान, गव, गवक्ष, नील इत्यादी प्राचीन मूर्ती येथे आहेत. एका गुहेत तपस्वी संत अवस्थेत रामाचे सेनापती कृता कृतानत वक्र यांची मूर्ती आहे. मांगी आणि Tungi टेकड्यांमधील मार्गावर शुद्ध आणि बुद्ध मुनींच्या दोन गुहा आहेत. भगवान मुनी सुव्रतनाथांच्या कोलोसस येथे पद्मासन मुद्रेत आहेत.
मंदिर आहे ना
भगवान बाहुबली आणि इतरांच्या मूर्तीही येथे आहेत. दोन्ही टेकड्यावरील अनेक मूर्ती खडकावर कोरलेल्या आहेत. यक्ष आणि यक्षिणी, तीर्थंकरांचे परिचारक आणि इंद्र यांचे सुंदर आकर्षक दगडी कोरीव काम येथे पाहावयास मिळते. मांगी Tungi हे देखील गिर्यारोहणासाठी एक आदर्श ठिकाण आहे. ऋषभदेव भगवान यांची एकशे आठ फूट जैन मूर्ती आहे. भगवान ऋषभनाथ हे जैन धर्मातील पहिले तीर्थंकर मानले जातात. फेब्रुवारी दोन हजार सोळा मध्ये एकशे आठ फुटी उंची असलेल्या जगातील सर्वात उंच जैन पुतळ्याचे उद्घाटन करण्यात आले. अहिंसेचा पुतळा असे नाव असलेली ही मूर्ती वास्तुकलेचा एक कलात्मक नमुना आहे आणि ती जगभरातील जैनांसाठी तीर्थयात्रा बनली आहे. या प्रकल्पाची पायाभरणी एकोणीसशे शहाण्णव मध्ये जैन भिक्षुणी ज्ञानमती माताजी यांच्या प्रेरणेने झाली आहे. मांगी शिखरावर असलेली जैन मंदिरे महावीर दिगंबर जैन गुफा मंदिर मांगी टेकडीवरील मुख्य मंदिर भगवान महावीर यांना समर्पित आहे. मूलनायक ही पद्मासन मुद्रेतील महावीरांची तीन पॉईंट तीन फूट मूर्ती आहे. डाव्या बाजूला आणखी चार मूर्ती आहेत. भिंतीवर तीर्थंकरांच्या चार मूर्ती कोरलेल्या आहेत. तुंगगिरी टेकडी. मांगी टेकडीवरच चार जुने मंदिरे आहेत. भगवान चंद्रप्रभा गुहा मुख्य मूर्ती पद्मासन मुद्रेतील भगवान चंद्रप्रभा आहेस, ज्याची उंची तीन पॉईंट तीन फूट आहे. आणखी पंधरा मूर्ती असून त्यापैकी सात मूर्तीची उंची दोन पॉईंट एक फूट आणि आठ मूर्तीची उंची एक पॉईंट तीन फूट आहे. सर्व मंदिरे सातव्या आठव्या शतकातील आहेत.
चाकू कोणाचा आहे म्हणे?
ओम साईराम. तर आपला मस्त मांगी Tungi ट्रॅक खूप सुंदर असा झालेला आहे आणि आपण आता tracking वगैरे करून खाली आलेलो आहे आणि आता
अरे त्याला धाडच
मोठे मोठे कापायचे आमचं क्वालिटीमध्ये नाद करते खोटी गावात लागते.
आपण करणार आहोत आपला जेवणाचं नियोजन, कारण टाईम खूप झाला आहे. त्यामुळे आपण मस्त सर्व साहित्य आणलेलं आहे आपलं जेवणासाठी.
हा, त्यालाच पेटवायचं ना.
मस्त राईस पुलाव, व्हेज पुलाव करायचा आहे आपल्याला. तर बघू शकता आपले सर्व मित्रमंडळी इथं तयारीला लागलेले आहे. कांदा, टमाटे, मिरच्या सर्व आणलेलं आहे. इथं कटिंग वगैरे करून आपण मस्त राईस वगैरे करणार. त्याआधी मस्त कोरा चहा वगैरे करणार आहोत. तर बघू शकता आपले शिवाभाऊ मस्त तयारी लागले आहे. तांदूळ वगैरे, तेल, सर्व मटेरियल जेवढं लागणार आहे आपल्याला राईस पुलावसाठी, व्हेज पुलावसाठी ते सर्व आणलेलं आहे.
बघू आता कोणतं पॅटर्न आता
चला आता मस्त बनवूया. बघा शेवटपर्यंत ब्लॉग.
नंतर पातेलं आणू आपण.
ओम साईराम.
ए अरे थांब ना, काय करू राहिला?
ते राजपाट यादव. अरे माहिती का हे कुठं घेतलं? तुझे काढून ठेवले.
मस्त आपले
एकत्र आणलं बघतो का नाही?
काय?
हा गॅस परत आणला.
गुंड्या आपला भाऊ टेंट आणले माग
त्याची पुढे वेगळी भेटली असेल ना.
घरचे घरून घेतले.
वेगळं घ्यायचं ना राजा.
टेंट मध्ये घ्या. काय करतो?
काय रे?
इथे झोपून फक्त त्याच्यात.
तीन चार जण झोपत त्याच्यात. मोठं टेंट. तर की आपला चहा उकळलेला आता कडक. कडू होईल
गॅस छोटासा मिनी गॅस.
आहे का नाही? इकडं आप्पाचा मस्त तडका लावला आप्पा.
हा ना, ते त्याला जाळ सारखं नाही लागू राहिलं जाळ.
क्वालिटी आणि क्वांटिटी. तर आपली गाडी मस्तपैकी विके भाऊनी मस्त सध्या हळूहळू ताज्या या बॉटन फिरून
ए गप आहे.
गप्पा नाही, बॉटन फिरून घे. आणला नाही बरं अजिबात.
तर ओम साईराम. बघू शकता आपण इथं मस्त चूल वगैरे पेटवून मस्त राईस पुलावची सर्व रेसिपी तयार करून मस्त भाताला फोडणी वगैरे दिले.
आणि आपली परत त्याच्यावर घालून द्या. आपलं काही पण
सर्व मटेरियल, तांदूळ वगैरे, डाळ सर्व ह्याच्यात टाकलेलं आहे.
तांदूळ टाकलाय आपा काय करतो, आप्पा काय करतो, अजिबात
मस्त आता भाताला आदन ठेवले आहे. बघू शकता खूप सुंदर अशा रीत्या आपण सर्व काम पार पाडलेलं आहे.
तर आपल्या गॅसवर गॅस दाखवा तात्या, खाली दाखवा मिनी गॅस.
तर संपूर्ण व्हिडिओ बघत राहा.
चहा बी मस्त टाकाटक टोपा बिपा आणले आपण मावशी इकडे भात दाखवा, आपला भात पण आहे सगळं काही आहे.
ओम साईराम. तर विकी बघू शकता आपले काजू बदाम टाकणार आहे वरून त्याच्यात मस्त कप कटबीट करून.
इकडे बाब्या
इकडे आता
सगळं काही व्यवस्थित
दाखवा, हे आचार्य
काम चालू आहे.
चालू आहे एकदम.
म्हणा का
इथं राईस बनवायचं काम चालू आहे दादा.
एकदम सगळं काही एकदम क्वालिटी आहे.
हे क्वालिटी जोराले तात्या.
क्वांटिटी पण आहे, क्वांटिटी पण
हे इकडे आचार्य, मेन
हे दादा थोड्याच
एकदम मस्त
आचार्य इकडे,
वेळात राईस
क्वालिटी एकदम.
मेन सूत्रधार इकडे.
तयार होतोय, तरी सर्वांनी तयारीत राहावे.
हे मस्त राईस पाटील वाडा आहे, चालता फिरता. चला अशा प्रकारे चालता फिरता.
ए, झाला का तो चहा? झाला का पिऊन तुमचा?
झालं झालं.
जल जल प्यायचं ते प्याय घे, त्याच्यात टाकावं लागेल.
इकडे पाय, पाटील वाडा आहे, चालता फिरता आणि असा मोह कोणाला भेटणार नाही.
हा चला झालं, ओके. तर आपा आपा धरा आप्पा एकदम क्वालिटी देऊन टाकली.
इतकं भारी चुलंगण पेटलेलं आहे.
इकडे पहा आप्पा, चहा झाला चहा आता मस्त चहा ओततोय आम्ही.
आपली चूल दाखवा तात्या, आपली चूल.
इकडे घ्या आपा, इकडे घ्या. मस्त चहा बी ओततोय.
शिवा भाऊ.
हा एकदम क्वालिटी
तात्या चहा वाटतोय दाखवा.
चहा दाखवा दादाचा, चहा दाखवा.
हे बघा चहा बघा, एकदम एक सुंदर चहा झालेला एकदम
धरा
लिंबू बिंबू टाकून एकदम लिंबू
असा
क्वालिटी
पाहून घ्या,
अद्रक चहा एकदम असा डिकशन.
अद्रक लिंबू. तेव्हा तेव्हा चहा बघा.
चहाची क्वालिटी पहा, ओतून घ्या आपा. आपा दाखवा गरम गरम धुतले
धुतले कप, धुतले कप.
गरम गरम चाय.
ही आमची शिगडी पा, साडेचारशेची,
क्वालिटी देऊन टाकली शेगडीने मस्त. मॅगी बिगी होऊ शकते.
फक्त साडेचारशे मध्ये.
नशीबवान आहेस मी, तसं नाही विषय.
शो कसं वाटतं मॅगी क्वालिटी क्वांटिटी आशीर्वाद मस्त.
छान भाई.
आहे नाही तर.
वॉश
एकदम मस्त आहे.
आता दिसलं
एकच नंबर तात्या.
आता आचार्यची ना
क्वालिटी आणि क्वांटिटी.
यावंच लागतोय अजून लय भात
ओम साईराम. तर आजचा व्हिडिओचा शेवट इथं जेवण वगैरे करतोय आपण.
टाकू पाहिलं ना.
मस्त राईस पुलाव बनवला खाल्लाय. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मांगी Tungi tracking व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओम साईराम, हर हर महादेव.